डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब इतके बुद्धिवान होते, इतके हुशार होते, भारताची फाळणी होण्या अगोदर त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचं पुस्तक लिहिलं. वाल्मिकांनी जे सांगितलं त्याच्यावरती त्यांनी भाष्य केलं की दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब, म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे, दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे. म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटतं. म्हणजे भारत हे मुसलमानांच्यासाठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात, असं मी म्हणत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय. त्यांना राष्ट्र हे प्रथम नाही आहे, त्यांना मुस्लिम हे प्रथम आहे, त्यांना इस्लाम हे प्रथम आहे. म्हणजे जगातले जे मुसलमान जी भूमिका घेतात ती त्यांना भारतापेक्षा त्याला प्राथमिकता देतात. म्हणजे राष्ट्रीयत्व त्यांच्यामध्ये नाही आहे, राष्ट्राविषयीची भूमिका त्यांच्या मनामध्ये नाही आहे. आणि म्हणून मित्रांनो, हा विषय नीट समजून घ्या. समजा मी बोललो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हिंदू मुसलमान करायची सवय आहे, अरे पण संग्राम भैया जगताप पण बोलतायत ना, मग जरा सिरियस घ्या ना तुम्ही. तुम्ही सिरियस घेण्याची आवश्यकता आहे ना. बरं ठीक आहे, संग्राम भैया बोलतायत, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे अगोदर लिहून टाकलं की बाबानो या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही. आणि जेव्हा फाळणी होत होती तेव्हा बाबासाहेब म्हणत होते ह्यांना रेल्वेच्या गाडीमध्ये भरून सगळे तिकडं पाठवा आणि तिकडचे सगळे हिंदू इकडं आणा. जर बाबासाहेबांचं ऐकलं असतं तर आता आपल्याला मोर्चा काढायची वेळ आली नसती. म्हणजे बघा किती बुद्धिवान माणूस होता, किती त्याने हुशारीने हे सगळं लिहिलं आहे. संग्राम भैयांनी जे उदाहरण तुम्हाला सांगितलं रंजन चौधरीचं, मी त्यात एक मुद्दा मांडणार आहे. रंजन चौधरी पाच वेळा काँग्रेसचे खासदार होते, मुसलमान त्यांना मतं देत होते. परंतु जेव्हा मुसलमानांना कळालं की आता आपली संख्या वाढलेली आहे, तेव्हा त्यांनी त्यांचा पठाण नावाचा खासदार निवडून दिला. रंजन चौधरीला आणि काँग्रेसला कळालं पण नाही की पाच वेळा आलेला निवडून खासदार पडला कसा. पण त्याच्या पुढे जाऊन एक गमतीची गोष्ट आहे, आपले अकरा हिंदू उमेदवार उभा राहिले होते, त्यांना पाच लाख मतं पडली. पठाण हे टीएमसी कडून उभे उमेदवार होते, त्यांना पाच लाखाच्या वर मतं पडली. दुसरे दोन मुसलमान उमेदवार उभा राहिले होते, त्यांना फक्त अडीच हजार मतं पडली. किती?
आपल्या अकरा हिंदूंना पाच लाख पडली, त्यातली ऐंशी हजार जर इकडं आली असती तर रंजन चौधरी निवडून आले असते. ते कुठल्या पक्षाचे गटाचे आपल्याला माहित नाही, पण दगडापेक्षा वीट मऊ. म्हणजे तुम्ही समजून घ्या, मतदान करताना ते किती अत्यंत हुशारीनं करतात. आता निवडणूक आलेत, आता काँग्रेसवाल्यांच्या बाजूने सगळे मुसलमान ठामपणे उभा राहिलेत. काँग्रेस बरोबर असणाऱ्या हिंदूने ठरवलं पाहिजे, मुसलमान एक साथ तुमच्या बरोबर येतोय, आम्ही तुमच्या विरोधामध्ये जातो. सगळ्यांना ठरवलं पाहिजे ना, भूमिका घेतली पाहिजे. अरे भूमिका घ्या ना. अरे परवा ती डुकरं इथं येऊन बोलली, काय बोलली? आम्ही अहमदनगर बोलणार, अहिल्यानगर बोलणार नाही. तुमच्या जर नाही खुट्टा ठोकला तर तुम्ही आम्हाला नाव सांगा. कलेक्टर अहिल्यानगर यांना माझं आव्हान आहे, या अहिल्यानगर शहरात आणि जिल्ह्यात जेवढे मुसलमान म्हणतायत की आम्ही अहमदनगर म्हणणार, त्यांच्या दुकानावरती जर अहमदनगर लिहिलेल्या पाट्या असतील तर त्यांचा शॉप ऍक्टचा लायसन रद्द करून टाका. ही मोहीम राबवा पंधरा दिवस. ज्यांच्या ज्यांच्या दुकानावरती, ज्यांच्या ज्यांच्या दुकानाची बिल आहेत, पावती बुका, त्यांच्यावरती ज्यांनी ज्यांनी अहमदनगर लिहिलं आहे त्यांचं लायसन रद्द करून टाका. माझं म्हणणं योग्य आहे का अयोग्य आहे तुम्ही सांगा, हात वर करून सांगा, योग्य आहे का अयोग्य? तुम्हाला अहमदनगर वाटतंय? अरे तुमच्या आता त्या दादागिरीच्या भाषा इथं चालत नाही. इथं कायद्याचं राज्य आहे. महाराष्ट्र सरकारनं निर्णय केला, केंद्र सरकारनं निर्णय केला, अहमदनगरचं नाव खोडून टाकला, अहिल्यानगर केला, औरंगाबादचं नाव खोडून टाकला, छत्रपती संभाजीनगर केलाय, तिकडं उस्मानाबादचं नाव बदलला, धाराशिव केलाय, तिकडं इस्लामपूरचा निर्णय घेतलाय, ईश्वरपूर केलाय. अरे ज्यांनी ज्यांनी या भारतावरती आक्रमण केला, मग ते मुघल असतील, ते आदिलशाहीवाले असतील, ते निजामशाह असतील, हे अहमद असेल, हे तुमचे कसे काय आदर्श असू शकतात? ज्यांनी या हिंदू धर्मावरती आक्रमण केलं, हिंदूंचं धर्मांतरण केलं, या देशातली हजारो मंदिरं पाडली, हजारो मंदिरातल्या मूर्तींचं विटंबन केलं, मूर्तींची तोडफोड केली, ते तुमचे कसे काय हिरो असू शकतात? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हाच तुम्हाला गाडलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमचं तेव्हा थडगं बांधलाय आणि त्या थडग्यावरती भगवा झेंडा रोवलाय. तुम्ही जर परत अशी बांडगुळा जर कोणी वळवळ करत असतील तर ती ठेचण्याची हिंमत आणि धाडस आमच्या हिंदू पोरांच्या मध्ये आहे. ठेचाल की नाही ठेचणार?
अरे आता तुम्हाला वाटतंय आम्हाला औरंगाबाद पाहिजे. कोण औरंगाबाद? तुमचा काय आजोबा पंजोबा बाप लागतोय? कोण लागतो? औरंगजेब कोण लागतो तुमचा? तुमचा अहमद कोण लागतो? या देशामध्ये राहता, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहता, हितलं खाता आणि तुम्ही बाहेरच्या लोकांची गाणी गाता. जर तुम्हाला भारताविषयी प्रेम नसेल तर बॅग भरानाच जावा, जात नसाल तर तुमच्या ढुंगणावरती आम्ही लाता घालू आणि तुम्हाला घालवून देऊ. संग्राम भैयांनी आज आता एक इथं एफ आय आर कॉपी वाचली, एफ आय आर कॉपी आमचं नाही मत. संग्राम भैयांनी आता त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, ऑस्ट्रेलिया आणि भारत यांची मॅच झाली. आतापर्यंत पाकिस्तान भारत यांच्या मॅचमध्ये हे पाकिस्तानच्या बाजूने फटाकड्या उडवायचे, परंतु ऑस्ट्रेलिया आणि भारत मॅच झाली आणि मग भारत हरला तर हे फटाकडे उडवतोय. पोलिसांना माझं आव्हान आहे, तीच फटाकडे ह्याच्या गुद्दादावामध्ये ठोकून उडवा. काय रे, दुसऱ्या देशामध्ये असं चाललं असतं का? कापून टाकलं असतं तुम्हाला भडव्यानो. इथं लोक सहन करतात म्हणून काही करता का? हेच मुसलमान राष्ट्रामध्ये असं जर कुणी केलं असतं तर ते चाललं असतं का? त्याला ठोकून टाकला असता. अरे म्हणून गैरफायदा घेता. येथून पुढे जर भारताच्या विषयी, राष्ट्राच्या विषयी, धर्माच्या विषयी, आमच्या महापुरुषांच्या विषयी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जर कुठं तुम्ही भानगडी करायचा, अपमान करायचा, विटंबना करायची प्रयत्न केला तर हिंदू पोरं तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाहीत. अरे षडयंत्र आहे. या चार सहा महिन्यात काय काय झालं, यवतमध्ये काय झालं तुम्ही बघितला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना, तोडफोड केली यवतमध्ये. आपल्या बाजूला अन्नपूर्णा मातेचं मंदिर पुण्यामध्ये, तिथं एक शेख नावाचा जिहादी येतो, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या सोबत अश्लील चाळे करतो, लघुशंका मूर्तीवरती करतो. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये भवानीपूर, जे पूर्वीचं खानापूर, तिथं महादेवाच्या समोरच्या नंदी महाराजाची शिंग तोडून टाकतो, कान तोडून टाकतो. हे काय असंच होतं का? बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होते, हे असंच होतं का? अरे हे सगळं ठरवून चाललंय. ते चेक करतायत आपल्या ज्या अस्मिता आहेत, आपले जे आदर्श आहेत, त्या आदर्शावरती घावा घालण्याचा हे प्रयत्न करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोडतोड केली तर हिंदूंच्या भावना काय होत आहेत हे चेक करतायत मित्रांनो. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीकडे जर कोणी हात घालत असेल तर त्याचा हात तोडून टाकला पाहिजे, हे धाडस आपण केलं पाहिजे मित्रांनो. कसं काय होतं, कसं काय होतं?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीबद्दल तुम्ही विटंबना करण्याचं धाडस करता, हे एका दोघाचं काम नाही, हे मोठं षडयंत्र आहे. कालच पोरं सुटली परवा दिवशी, यवतच्या पोरं तर रगेल निघाली, त्यांनी ठोकून काढले. संग्राम भाई आणि आम्ही गेलो होतो तिथं, सतरा पोरं जेलमध्ये होती, बारा पोरं परवा दिवशी सुटली. पोरांचा फुटल्यानंतर फोन आला होता. मित्रांनो, आम्ही माती भडकवतोय अशातला विषय नाही, नीट विषय समजून घ्या. काश्मीरमध्ये शंभर टक्के हिंदू होते, काश्मीरमध्ये शंभर टक्के हिंदू होते. आता काय परिस्थिती आहे तुम्ही बघा, जम्मू काश्मीरची काय परिस्थिती आहे बघा, कुठे गेली ती लोक? आज महाराष्ट्रात ती परिस्थिती व्हायला अवघड नाही. माझ मी जबाबदारीनं बोलतो, आज होतात महाविकास आघाडीच्या काळात तर त्यांना जास्त प्रोटेक्शन मिळालं. मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये सर्वात जास्त लँड जिहाद होतो. आज हे कोटला नावाची जी झोपडपट्टी आहे, काय आहे? केंद्र सरकारची जागा आहे. प्रशासनाला मला आव्हान करायचं आहे, जसं पिंपरी चिंचवडला भोसरीला माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात, महेश दादा लांडगे यांच्या नेतृत्वामध्ये आठशे हेक्टर मधलं सगळी झोपडपट्टी उद्ध्वस्त करून टाकली, तसं मुकुंदनगर आणि कोटला केंद्र सरकारच्या जागेमध्ये तुम्ही घुसलाय. तुमच्या बापाची जागा आहे का रे? हा हा ज्याला जागा नाही त्याला देऊ की, पण तुमच्या खुजली जास्त आहे. देशाच्या विरोधामध्ये घाणेरडी कृत्य करता, महापुरुषांच्या विरोधामध्ये षडयंत्र करता आणि सरकारच्या राहता. तुम्ही काय सरकारचे पाहुणे काय? तुम्हाला हाकलून देण्याची व्यवस्था केली जाईल आणि ते संग्राम भाईंच्या नेतृत्वात केली जाईल. अरे बाबासाहेब, मी तर असं मानतो, मला जन्म देणारा बाप कुंडलिक पडळकर आहे, पण मला माणूस म्हणून जगायची संधी दिली तो माझा दुसरा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि हे सगळ्यांसाठी लागू होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आपल्या सगळ्या हिंदूंच्या पोरांच्या घरामध्ये असला पाहिजे. त्यांनी आपल्याला संधी दिली मित्रांनो. त्या बाबासाहेबांच्या विषयी तुम्ही असली घाणेरडी कृती करता आणि मग संग्राम भैयांचं नाव लिहिता. लोक शहाणे आहेत रे इथली. भीमशक्ती आणि शिवशक्ती, लहू शक्ती आज एकत्रित येते, महाराष्ट्राला एक वेगळा आदर्श घालून आज देते आहे. माझ्या मागासवर्गीय समाजाचा मताचा गैरफायदा या लोकांनी उठवलाय, गैरफायदा उठवलाय. या सगळ्या लोकांना ठेचून काढण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या विरोधामध्ये एक कडक कायदा येतो आहे. जे आज लोकांचं धर्मांतरण करतायत, तुम्हाला राशन देतो, तुम्हाला औषधं देतो, आम्ही प्रार्थना करतो, तुमचा आजार बरा करतो, ज्याला एक किडनी आहे त्याला दोन किडनी देतो, ज्याचं हृदय खराब झालंय त्याचं हृदय दुरुस्त करतो, मी पाणी शिंपडतो, मंत्र करतो.
हा, आमच्या अडाणीपणाचा गैरफायदा घेता, आमच्या अज्ञानाचा गैरफायदा घेता आणि धर्मांतरण करता आणि मग म्हणलं आम्ही ठोकून काढा, मग हे संविधानाला धरून आहे का म्हणता? तर फसवून आणि जबरदस्तीनं धर्मांतरण करता, हे संविधानाला मान्य आहे का? हे संविधानामध्ये आहे का? तर नाही, हे संविधानामध्ये नाही. आणि म्हणून धर्मांतरण करण्यासाठी तुमच्या गल्लीमध्ये, गावामध्ये, शहरामध्ये कोण आला तर त्याला जशास तसं उत्तर देण्याची भूमिका तुमची आणि आमची असली पाहिजे. मित्रांनो, कुठवर बघत बसणार आहे? हा जन्म पुन्हा नाही आहे. प्रत्येकाला वाटतं की भारत हा जगातला सर्वात श्रेष्ठ संस्कृती असणारा देश आहे. हिंदू धर्माकडे एका वेगळ्या नजरेनं बघितलं जातं आणि म्हणून जास्तीत जास्त धर्मांतरण करा, हिंदूंचे लचके तोडा, हिंदूंच्या जाती जातीमध्ये भांडणं लावा. अरे जाती जातीमध्ये भांडणं लावण्यापेक्षा आधी धर्म महत्वाचा आहे. जर धर्मच नाही राहिला तर जाती कुठून येतील? आणि म्हणून पहिल्यांदा राष्ट्र, धर्म आणि मग जाती. आणि म्हणून सगळ्या जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन या जिहादी अवलादींना उत्तर दिला पाहिजे. परवा ते इथून काय बोलले? नितेश राणे साहेबांच्या वरती बोलले आणि आमच्या संग्राम भैयांच्या वरती बोलले. काय बोलले? नितेश राणे जर पायानं येतील आणि जाताना, अरे भोसडीच्या नो, नितेश राणे पर्यंत आणि संग्राम भैयापर्यंत जाऊस तर तुम्ही थडग्यात जाल ह्याचा विचार तुम्ही केला की नाही केला? हा, तुम्हाला थडग्यात गाडून त्याच्यावरती भगवानी निळा झेंडा आम्ही रोवू ना, तिकडे जायची कशाला गरज आहे? हे किती मावळे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, हे मावळे किती आहेत? यांच्यातून तुम्ही जाणार कसे रे? जाऊ शकता का तुम्ही? तुमचा डीएनए चेक करा, तुमचा डीएनए हिंदूंचा आहे. हे मी म्हणत नाही, काँग्रेसचे नेते माननीय गुलाब गुलाम आझाद गुलाब नबी हे मुस्लिम काश्मीरमधले, त्यांनी म्हणले अरे आपले सगळे पूर्वज हिंदू आहेत, कशाला रू. पण हे कॉकटेलवाले लय लय असे कडवे असतात, कॉकटेलवाले ते एकदम असे रागात असतात. तसे हे सगळी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे, हे आमचे आदर्श आहेत. अहिल्यानगर हे नाव तुमच्या कैक पिढ्या सूर्य चंद्र असेपर्यंत बदलू शकत नाहीत. आणि तुम्ही किती जरी अहमदनगर म्हणण्याचा प्रयत्न केला आणि तिकडं औरंगाबाद म्हणण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या जन्माच्या दाखल्यावरती, तुमच्या शाळेच्या दाखल्यावरती तुम्हाला कुठलंही प्रमाणपत्र सरकारचं मिळेल. तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली, घर घेतलं, जागा घेतली, दुकानात जाऊन एखादं कप घेतला, बिलावरती अहिल्यानगरच येणार. तुमचं नाव इकडं, पुढं अहिल्यानगर, इकडं नाव तुमचं प्रॉपर्टी, तिकडं अहिल्यानगर. ते तुम्ही बदलू शकत नाही आणि ते बदलण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्ही संपाल, तुम्ही बदलाल, परंतु आता शहरांची नावं बदलणार नाहीत. आणि ज्यांना ज्यांना संभाजीनगर नको आहे, ज्यांना ज्यांना अहिल्यानगर नको आहे, ज्यांना ज्यांना धाराशिव नको आहे, ज्यांना ज्यांना ईश्वरपूर नको आहे, त्या सगळ्या अवलादी देशाच्या विरोधात आहेत. हे मनामध्ये पक्क लिहून ठेवा. हे देश विघातक आहेत लोक. आणि आता आमच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आहे. आमच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि आमच्या मनामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींचा धर्मरक्षणाचा विचार आहे. ह्या तीन गोष्टी आमच्याकडे असल्यामुळं कुठलाही जिहादी आमचं काही वाकडं करू शकत नाही, एवढं त्या निमित्त बोलतो. आणि संग्राम भैयांच्या पाठीशी आम्ही.